आकाश दादा नमस्कार.
नमस्कार.
सकाळीच एक फेरा टाकला आणि माझ्या चॅनलवर मुलाखत पडली की आज आम्ही नक्कीच गुलालासाठी खेळू आणि गुलाल घेऊनच राहू आणि एक चांगला बैल टाकला हरण्या. बघा आता बबलू शेटशी आताच माझी मुलाखत झाली. फेरा अशा कारणाने टाकला की डोंगरिया मुंबईमध्ये पहिल्यांदाच पळतो, तर त्यांना पण एक धाकधुकी होती की कसा पळेल काय पळेल, आणि त्याच्यानंतर त्यांचा पण विश्वास बसला की डोंगरिया पळेल आणि चांगली गाडी पळवली. काय बोला,
सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज तुम्ही बघताय बबलू शेठचा बोलावे तेवढे खरोखर धन्यवाद व्यक्त करावे तेवढे कमी आहेत, कारण का डोंगर हा बैल मुंबईमध्ये पहिल्यांदा आलेला आहे. कोणी असं बैल देत नाही. ज्या टायमाला एवढं लांबून आलेलं बैलाची संपूर्ण चर्चा आहे, पण एक त्यांनी एक दोस्तीकरिता एक आमचे वडिलांचे त्यांचे काहीतरी संबंध आहेत म्हणून आज तो जो महान भारत केसरी जो हरण्या आहे आज हा बैलाला दिला. कारण का चिमटा आणि हा डोंगऱ्या पळणार होता, पण चिमट्या आजारी असल्याने आम्ही बबलू शेठकडे गेलो. मी असेल, माझे मित्र मिलिंद शेठ पाटील, शिरी शेठ पाटील, आम्ही तिघं जण गेल्यानंतर आम्ही तिथं बसल्यानंतर बबलू शेठ सांगितलं, बबलू शेठ असाच बैल सांगा पाहिजे. बबलू शेठनी एकही शब्द कुठला नाही करता बैल आम्हाला दिला. खरोखर त्यांचे धन्यवाद.
प्रेक्षक म्हणजे वातावरण निर्माण केलं एक, चला आज प्रेक्षक बांधून ठेवा, काय बोलाल?
अहो त्यांनी आज लय मोठी गोष्ट केली. आज कुठेतरी आमचं नाव कमी झालं होतं, माझं असेल, माझ्या काकांचं असेल, माझ्या वडिलांचं असेल, राऊत कुटुंबाचं असेल, आणि माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावणारी माझी मित्रमंडळी, त्यांचं पण नाव कमी झालेलं आहे. पण या बैलांनी आज आमचं नाव संपूर्ण लोकांचं आमचं नाव ठेवलेलं आहे. कुठेतरी आम्ही बॅकफुटला आलतो खूप, पण आज ही तुम्ही संपूर्ण चर्चा असते बघतील आणि जे संपूर्ण एवढी लोक, हजार लोक तिथं या डोंगराची शर्यत बघायला थांबलेले, खरोखर आज मोठा गाडा मालक म्हणून आज खरोखर असं वाटलं.
कुठंतरी बघा आता तुम्ही सांगितलं खचून गेलं होतं, जरी आज मैदानामध्ये तुमच्या चिमटे आणि मल्हारची गाडी सुद्धा पडली, पण तो आज एक चेहऱ्यावर येण्या दिसला, पण आज जो आनंद आहे या गाडीचा काय बोलाल?
हा चिमटा चिमटा
आणि नक्कीच अभिनंदन तुम्हाला, सायकल सुद्धा मिळाली.
हा हा बोला बोला.
सायकल विषयी काय बोलाल?
आज बघा ना, ही अशी सायकल तुम्ही जर घ्यायला गेले तर हिची किंमत तुम्ही ठीक आहे देऊ शकता, पण ही विजय करून मिळवणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि जिंकलेला बक्षीस आहे आणि खूप असा आनंद आहे. बघा आज ती आपण विकत कितीही सायकल घेऊ शकतो, पण जी विजयाची सायकल आहे खूप असा आनंद होतो. या डोंगरामुळे या गोष्टी सर्व आम्हाला बघायला मिळतात. आणि कुठेतरी आमचं खरोखर सांगतो, आता मागाशी तुम्हाला बोललो ते थोडं कुठेतरी थांबलं, पण कुठेतरी आमचं नाव खरंच कमी झालं होतं आणि या डोंगराने तेवढी परतफेड केली. आणि याचं एकमेव कारण आमचे मित्र आजिम शेठ पटेल आहेत, त्यांचे बोलावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. आणि त्याच्या बरोबर असणारे आमचे संजू भैया असतील, बघेलभाई असतील, आमचा प्रकाश असेल, जेवढे त्यांचे सहकारी आहेत त्यांची सुद्धा इच्छा होती की आपण आणि आमचे काका असतील रामदास काका, ते पण सुद्धा या बैलाबरोबर आहेत आणि त्यांची इच्छा होती की आपण मुंबईला जाऊ आणि आपल्या शेठचं नाव करू. कारण का त्यांना पण वाटलेलं का आज एवढ्या लांबून हा व्यक्ती जर येतो आपल्याकडे कुठली तरी आशा घेऊन, या व्यक्तीची आशा आपण पूर्ण केली पाहिजे.
मला वाटतं आता तुम्ही सांगितलं की कुठेतरी बॅकफुटला गेलो होतो आम्ही, पण जो तुमच्या बाबांनी नाव कमवले ना तो मला वाटतं कधीच मिटणार नाही आणि तो तुम्ही कायम मला वाटतं टिकवण्याचं काम करणार.
हां, बाबांच्या नावासाठी तर ही गोष्ट चाललेली आहे. कारण का आज माझ्या बाबांचं नाव हे बैलगाडी क्षेत्रात संपूर्ण ठाणा रायगडमध्ये असून सुद्धा महाराष्ट्रामध्ये, ज्या टायमाला महाराष्ट्रामधला कुठलाही नंदी ज्या टायमाला मोहन शेठच्या घरी येणार असतो त्यांच्या घरातली कधीच त्यांना अडवत नाही की मोहन शेठच्या घरी चाललाय बिंदास. कारण का आज एवढ्या वर्षापासून या बैलगाडी क्षेत्रात माझ्या बाबांचं नाव आहे, त्याच नावासाठी आम्ही सर्वजण करतोय. माझ्या काका असतील, मी असेल, या नावासाठी माझ्या वडिलांचं नाव जागृत ठेवण्यासाठी आम्ही सर्वजण बैलगाडा शर्यती क्षेत्र करतोय. कारण का या बैलगाडी क्षेत्रामध्ये माझ्या वडिलांचा जो मान सन्मान होता तोच मान सन्मान मला मिळतोय. कारण का माझ्या वडिलांसोबत जे मित्र होते ते मला सुद्धा तेवढीच इज्जत, तेवढाच मान देतात. खरोखर हे खूप मोठं भाग्य आहे. त्याचं एकमेव कारण माझे वडील आणि खरोखर वडिलांच्यामुळे मला हे मान सन्मान मिळतोय.
आणि मला वाटतं एक चांगल्या अशा पदावर पण आहात, तर नक्कीच आज तुम्ही जे पण काही बोलणार नक्की तुमचं अनुक्रमण केलं जाणार आहे. तर येणाऱ्या भविष्यामध्ये काय पिढी असेल, आपली पुढची पिढी जे आज तुम्ही बोलणार आहेत याच्यातून काय शिकणार आहेत, तर काय बोलाल म्हणजे असं?
बघा, आमची तरुण पिढी, मी आज उपाध्यक्ष आहे तरुण, आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये आमची जी तरुण पिढी आहे ही शिक्षित तरुण पिढी आहे. कोणी BCom असेल, कोणी डॉक्टर असेल, बरेचसे आमचे शिक्षित मुलं आहेत त्या बैलगाडी क्षेत्रामध्ये, कोणी ITI केला असेल आणि अशी क्वालिफाईड मुलं आहेत सर्व. आणि बघा, या बैलगाडी क्षेत्रासाठी नेहमी काहीतरी चांगला उपक्रम करतील ही आमची तरुण पिढी आहे. कारण का आज वरिष्ठ मंडळी आमची जी असेल ती आम्हाला नेहमी सल्ला देत असते आणि त्या सल्ल्याच्या नुसार आम्ही चालत असतो. तसंच कारण का या तरुण पिढीने मोठमोठे म्हणजे जे उपक्रम असतील, आज बघा आमच्या रायगड ठाणा कमिटी असेल यांनी हेल्मेट हा पहिले हे केला. बघा कोणाचीच संकल्पना नव्हती, पण या ठाणा रायगड पालघर असेल ही जी कमिटी असेल आमची, या कमिटीने ही एक उपक्रम केला की आपल्या ज्या ड्रायव्हर लोकांना हेल्मेट पाहिजे, हेल्मेट नसेल तर त्यांना खूप मोठी इंजुरी होते आणि दुखापत पण होते, त्यामध्ये अपघात निधन पण सुद्धा होतं. त्यासाठी हेल्मेट लावलेलं आहे. हेल्मेट लावल्यापासून बरेचसे असे अपघात टळलेले आहेत. बघा ड्रायव्हर पडला तरी त्या डोक्याला लागत नाही, चांगली गोष्ट आहे. याचं एक मग कारण आमचे संदीपभाई माळे असतील यांनी उपक्रम केलेले आहे.
आणि आताच रिसेंटली एक नवीन अजून आपला एक नियम निघाला आहे पाठीतून, आज तुम्हाला पण मला वाटतं दंड भरावा लागला
हां, 100% बोला.
आणि तुम्हाला पण दंड भरावा लागला, तर नक्कीच बघा याच्या पुढचे जो आपली पुढी पिढी असेल तर नक्कीच याचा काही अनुक्रमण केला जाईल की काय कसं वागावं.
नाही, बरोबर आहे, 100% दंड भरलाच पाहिजे. सगळ्यांना नियम लागू आहे. मी कोण वेगळा नाही आहे का मी असा आहे म्हणून मला वेगळा नियम असेल, मी उपाध्यक्ष म्हणून मला वेगळा नियम, सर्वांना नियम सारखे आहेत. आम्ही जो दंड भरलाय खरोखर अभिमानाने सांगतो, दंड आम्ही मगाशी उमेश माझा भाऊ याचा फोन आल्यानंतर की आकाश असा असा दंड भरायचा, 100% भरून टाक. बघा त्यांची भूलचूक आहे, आम्हाला पण माहीत नव्हतं की मधून आल्यानंतर दंड आहे काय वगैरे, पण ठीक आहे, जर खरोखर आमची चूक असेल तर आम्हाला ती शिक्षा झालीच पाहिजे आणि आम्ही तो जेवढा दंड होता तेवढा आम्ही भरून टाक.
प्रवीण काकाविषयी काय बोलाल? बघा आज ते पण थांबले होते गाडी बघण्यासाठी.
प्रवीण काकांच्याबद्दल बोलावं तेवढं कमी आहे, कारण काय राऊत कुटुंबाचं एक आयडॉल आहेत ते. कारण का नेहमी या राऊत कुटुंबासाठी नेहमी ते हे करत असतात. आज प्रवीण काकांना राजकारण असेल, आज बिल्डर असोसिएशनचे उपाध्यक्ष आहेत ते या संपूर्ण अंबरनाथ आणि बदलापूरचे. बघा आज एवढी मोठी जबाबदारी आहे त्यांच्याकडे, पण एक नाद हा रक्तात आहे, त्याच्यामुळे आज ते कुठला पण या गोष्ट न करता शर्यती बघायला आले. आणि नेहमी या बैलगाडा शर्यती क्षेत्रामध्ये आमच्या मागं खंबीरपणे उभं राहणारे माझे काका प्रवीण राऊत ते स्वतः आहेत. कारण का ते नेहमी सांगतात आपल्याला माझ्या दादाचं नाव म्हणजे माझ्या वडिलांचं नाव, कारण भाऊ दादा बोलतात, दादाचं नाव आणि आकाश आपल्याला जागृत ठेवायचं आहे. दादा जरी 10 वर्ष झाले आपल्यातून गेले तरी लोकांना असं वाटलं नाही पाहिजे की दादाची कुठेतरी कमी भासते. आणि त्याच्यामुळे या शौकसाठी आम्ही अहोरात्र मेहनत करतो. कारण का या नाव टिकण्यासाठी आज मी 1200 किलोमीटर गेलो. आज कुठलाही कामधंदे असतील एवढी सर्व जबाबदारी माझ्यावर पण सुद्धा आहेत, पण तरी कुठल्या नाही करता आज आपलं नाव कुठेतरी कमी झालेलं बैलगाडी क्षेत्रात. आमच्या सर्व मुलांची नाराजगी होती, उमेश असेल, आमचा सचिन शेठ असेल, संदीप असेल, आर्यन असेल, सर्व मुलांची नाराजी होती. कारण का जास्त शर्यतीला आता मला पण मध्ये मध्ये जायला नाही मिळालं, पण या मुलांचं कुठेतरी हे वाटली नाराजगी, तर बोललो आपल्या ह्या नाराजगीसाठी आपल्याला यांची नाराजगी कशी घालवता येईल. त्यासाठी त्या दिवशी निर्णय केला. भाऊंना सांगितलं, भाऊ असा असा बैल आपल्याला आणायचाच आहे डोंगर्या. भाऊ बोलले आकाश तू बिंदास जा. मी गेलो, त्याच्यानंतर आजिम शेठना भेटलो. भेटल्यानंतर बरीचशी अशी चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर आजिम शेठनी सांगितलं 100% बैल तुमच्याकडे पाठवतो. ज्या दिवशी ते बोलले बैल तुमच्याकडे पाठवतो, त्या दिवशी माझ्या खरोखर चेहऱ्यावरची खूप मोठी आशा होती. मला माहिती या बैला माझी शाश्वती आहे, हा बैल मुंबईमध्ये एक नंबर पळेल.
आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा ना, महान भारतीय सी हारण्या याला 2025चा या सीझनचा पहिला गुलाल आणि डोंगर याला आजचा मुंबईचा पहिला गुलाल आज प्राप्त झालेला आहे.
बघा बबलू शेठचे आणि आमचे खूप जुने संबंध आहेत, त्यांनी आम्हाला एका शब्दावर बैल दिला, तुम्हाला मगाशीच सांगितलं. कारण का आज हरण्याला सुद्धा मुंबईमध्ये गुलाल नव्हता, पण आज मी असं बोलू शकत नाही की त्यांना गुलाल दिला. दोन्ही नंदी पळतात तेव्हा गुलाल प्राप्त होतो. कारण काय डोंगर्या सुद्धा एक नंबरातला बैल आहे, भारतभर फेमस असलेला बैल आहे. तर या बैलामुळे पण आमची कुठेतरी चाहते आणि या बैलाची खरोखर खूप मोठी चाहते फॅन फॅमिली आहे. हरण्या पण आज एक नंबरचा बैल आहे, महान भारत केसरी पद मिळवलेलं बैल आहे, त्याचाही आज गुलाल झाला आणि आमचा पण गुलाल झाला. दोन्ही बैलं पळाली आणि मग गुलाल झाला.
तुमच्या दृष्टिकोनामध्ये गाडी आज ही छान पळाली, काय वाटतं या गाडीचं भविष्य?
ह्या गाडीचं भविष्य खूप मोठं आहे. तुम्हाला सांगतो, या जर मुंबईमध्ये पहिले पळून काय होत नाही, लास्टला एंडिंगला जो बादशाह राहतो तोच एक नंबर राहतो. कारण का या डोंगऱ्या आणि जर आपला हरण्याचा असेल या एक नंबर गाडी पळते आणि त्याच्या पहिले माझा हरण्या आणि लखन ही गाडी पळायची गेल्या वर्षी लास्टच्या सीझनला, त्याच्यासाठी लास्टची जी सीझन आहे त्याच्यासाठी डोंगऱ्या आणि हरण्या पळणार आणि सर्व प्रेक्षकांची मनं जिंकणार.
हा पायरा गाडी. शेवटचा प्रश्न घेतो, सूरज विषयी काय बोला ड्रायव्हर?
अतिशय छान असा ड्रायव्हर आहे सूरज. खरोखर एक घरातला माणूस म्हणून या बैलांचा नेहमी फॉलोअप घेत असतो. कारण त्याचं मन असं आहे की या शर्यतींमध्ये ही बैलं आमची एक नंबरला कशी राहतील, कारण ही बैलं एक नंबरला असली का ड्रायव्हर एक नंबरला असतो. त्याच्यासाठी या ड्रायव्हरांचं जे म्हणणं असं की बैलं पळेल तर आम्ही पळणार. बघा नुसतं ड्रायव्हर पळून बैलं होत नाही, तर त्याच्यासाठी बैलं जर पळेल तर त्यांचं पण नाव एक नंबरात राहतं. तर त्याच्यासाठी त्या सूरजचे खरोखर एक नंबर ड्रायव्हर सूरज ड्रायव्हर आणि अतिशय चांगली गाडी हाकलतो. तसाच माझा काळू ड्रायव्हर सुद्धा आहे, पण त्याच्या हाताला कुठेतरी इंजुरी झाली म्हणून तो बसत नाही गाडीवर. तो पण सुद्धा छान अशी गाडी हाकलतो. तो पण आमच्या घरातला सारखाच आहे. या बैलांची नेहमी ते काळजी घेत असतात आणि सूरज आणि काळू हेच आता ड्रायव्हर माझ्या मुंबईमध्ये फिक्स राहतील.
चालेल, धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद तुम्हाला पण.
पाडव्यानिमित्त एक चांगला गोल घेतला, अभिनंदन तुम्हाला.
धन्यवाद.